आज आपण आलो मामाची खानावळ.
पंच्याण्णव रुपयाला थाळी म्हणजे
हडपसरपासून अगदी दहा मिनिटाच्या अंतरावर असे एक हॉटेल आहे. त्यांच्याकडे पंच्याण्णव रुपयेपासून चिकन थाळी आणि मटन थाळी एकशे नव्वदपासून चालू होते. पूर्ण माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही बघू शकता. आज आपण आलो मामाची खानावळ, सासवड पुणे हवे. तर चला आतमध्ये बघू आपण काय काय भेटतं. भले मोठी जागा आहे बसून जेवण करण्यासाठी. गर्दीपासून दूर छान असं निसर्गरम्य वातावरण आहे. संध्याकाळचे पाच वाजल्यामुळं कस्टमर कमी आहेत. हिरवागार डोंगर आणि शुद्ध हवा, मग काय दोन भाकरी तर जास्तच जाणार. त्यांच्याकडनं माहिती घेऊ. नमस्ते सर, कुठल्या कुठल्या प्रकारात चिकन थाळीमध्ये?
नमस्ते. आपल्याकडे चिकन थाळीमध्ये साधी चिकन थाळी आहे, मसाला फ्राय चिकन थाळी आहे आणि स्पेशल चिकन थाळी आहे. आणि मटन थाळीमध्ये पण तसंच आहे सर. मटन थाळीमध्ये साधी मटन थाळी, मसाला फ्राय मटन थाळी आणि स्पेशल मटन थाळी. सर, पंच्याण्णव रुपयाला थाळी म्हणजे आपण जी कन्सेप्ट ठेवलेली आहे ती सर्वसामान्य लोकांना सगळ्यांना परवडेल या हिशोबाने आपण ठेवलेली आहे.
होते शंभर एक भाकरी होती रोजची, पण जसं कस्टमर तसं बनवतो आम्ही.
हा, आणि गर्दी कोणत्या कोणत्या दिवशी असते म्हणजे?
गर्दी आपल्याकडं शनिवार, रविवार, बुधवारी.
रविवार, शुक्रवार, शनिवार. हम्म.
तर बघू शकता मित्रांनो, हे अशा प्रकारे बनवणं चालू आहे.
हा आपला तिखट रस्सा स्पेशल आणि हा आपला आळणी रस्सा चुलीवर बनवलेला.
हा बघू शकता, आळणी रस्सा आहे,
हा तिखट रस्सा आहे.
तिखट रस्सा.
आपल्याकडे सगळं चुलीवर स्वयंपाक बनतो. रोहित वीर.
आणि हे कधीपासून आपल्या हॉटेल चालू केलं तुम्ही?
आपण आता चालू करून एक महिना झालाय सर, बरोबर. हा, पण एक आपल्याला रिस्पॉन्स पण चांगला आहे, टेस्ट चांगली आहे. पब्लिक सांगतं आपल्याला येऊन की तुमची क्वालिटी एकदम व्यवस्थित आहे. आणि आपल्याकडे सगळं पूर्ण सगळा स्वयंपाक आपण चुलीवरच बनवतो थाळीसाठी.
अं, थाळी सिस्टम पूर्ण.
हो,
आणि कितीला थाळी भेटते?
आपल्याकडे आता पंच्याण्णव रुपये साधी थाळी, त्याच्यानंतर मसाला थाळी एकशे पन्नास रुपये आणि अडीचशे रुपये स्पेशल चिकन थाळी आहे. आणि मटन साधी थाळी एकशे नव्वद. ॲड्रेस आपला पवारवाडीच्या पुढे गिरा एक्झिक्युटिव्ह हॉटेल लॉज शेजारी मामाची खानावळ. मसाले वगैरे सगळे आपले घरगुती पद्धतीने बनवलेले असतात. आपण सगळं रोजच्या रोज रेडी करून मगच आपण सगळं तयार करतो.
मसाले कुठून मागवता सर? काय मसाले?
नाही, मसाले सगळे घरगुती सर.
बघू शकता, अशा प्रकारे थाळी लावणं चालू आहे. तर आपण थाळी लावल्यानंतर बघणार आहे की थाळीमध्ये काय काय आहे. अं, सर्व माहिती घेऊ आपण. तरीदार रस्सा आणि आळणी रस्सा. तर हे अशा प्रकारे थाळी रेडी झालेली आहे. तर बघूयात आपण थाळीमध्ये काय काय आहे.
हा, थाळीमध्ये काय काय आहे?
थाळीमध्ये चिकनचे पीस आहेत, चार चार पाच पीस आहेत, आळणी वाटी एक आहे, भात आहे, कांदा लिंबू आहे, भाकरी आहे.
बाजरीची भाकर आहे, एक नंबर अशी भाकर आहे, कडक कडक चुलीवर बनवलेली. पंच्याण्णव रुपयाला आहे चिकन थाळी. थाळीची सिस्टम बघा, स्पेशल चिकन थाळी दोनशे पन्नास आहे आणि साधी मटन थाळी एकशे नव्वदला आहे आणि स्पेशल थाळी तीनशे पन्नासला आहे. तर चला आपण टेस्ट करू कशी झाले. हा राईस आहे, हा आळणी रस्सा, हा एक नंबर आळणी रस्सा आहे. एकदम मुलायम असं पीस शिजलेले आहेत.
रस्सा झणझणीत आहे, चुरून मुरून खाल्ल्याशिवाय मज्जा नाही येणार.
आणि हा रस्सा बघू शकता, रस्सा एक नंबर असं तरीदार रस्सा आहे, झणझणीत असं जेवण तुम्हाला अख्ख्या महाराष्ट्रामध्ये भेटणार नाही. चिकनचे पीस एकदम मुलायम आहेत, बघू शकता. हे बघा, बघू शकता, पोट भरून इंद्रायणी राईस आहे.
तर मित्रांनो, व्हिडिओ आपण इथंच संपवणार आहे. तर चला परत भेटू नेक्स्ट व्हिडिओसोबत.